हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Vidya's lifestyle and recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे मी विद्या. तर आज आपण स्पेशल व्हिडिओ पाहत आहोत. आपण घरात जे आपली अन्न शिजवण्यासाठी गॅस शेगडी असते तर ती मी नवीन आणलेली आहे आणि योगायोग बघा असा घडला आहे की मी ज्या दिवशी आणली त्याच्या दुसऱ्या दिवशी अन्नपूर्णा जयंती होती, मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा जयंती पौर्णिमेची. तर म्हटलं चला त्याच दिवशी आपण पूजनही करावं आणि एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवावं की शेगडीची म्हणजे तशी ही पूजा मी शेगडीची शुक्रवारची किंवा मंगळवारची करत असते, शक्यतो शुक्रवारचीच करत असते. तर आपण आता छान अशी पूजा करणार आहोत आणि तोच हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर अन्नपूर्णा मातेची स्थापना करत आहे मी. अगोदर गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा देवीला अभिषेक करून घेतलेला आहे आणि दोघांची म्हणजे अन्नपूर्णा देवीची आणि गणपती बाप्पांची मी स्थापना करून घेणार आहे आणि आपल्या नवीन शेगडीची पूजासुद्धा करणार आहे छानमध्ये. तर अगोदर गणपती बाप्पांना अक्षत वाहिले, त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं, माता अन्न अन्नपूर्णे मातेला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतले आणि एक फूल वाहिलं, अगरबत्ती, धूप हे सगळी छान अशी पूजा केली. मी किचन ओटा साफ केला सगळा छान असा. आणि दर शुक्रवारी मला तरी असं वाटतं सगळ्यांनी शेगडीची पूजा करावी आणि शेगडीपाशी संध्याकाळचा एक तुपाचा दिवा एक पा म्हणजे अर्धा तास तरी जाईल असा दिवा लावावा सगळ्यांनी, कारण मी तसं करत असते. अन्नपूर्णा देवीचा वास आपल्या घरात राहतो आणि आपल्याला अन्नधान्याची कमतरता अजिबात भासत नाही. आणि असं मूठ भरून मी अभिषेक केला आणि असं तांदळाची जोपर्यंत मूर्ती तांदूळ असं अर्ध येत नाही तोपर्यंत असं मी मूठ वाहत आहे तांदळाची अन्नपूर्णा मातेला. आणि छान असा माझा पूजा झाली गणपती बाप्पाची आणि अन्नपूर्णा मातेची. आणि चला नवीन शेगडी म्हणजे अगोदरची खराब झाली होती म्हणून मी घेतली, पण योगायोग छान झाला की अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आली त्या दिवशी. आणि म्हणलं चला त्याच दिवशी आपण शेगडीची पूजा करावी. तर छान असा मी श स्वस्तिक काढून घेतीये शेगडीवरती. तर तुम्ही सुद्धा अशी पूजा करता का मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण दर शुक्रवारी मी म्हणजे मला जास्त वेळ जरी नाही भेटला तरी मी एखादं स्वस्तिक काढून फूल वाहून आणि नाही का दीपधूप हे असतंच माझं शुक्रवारी आणि शेगडीची पाया पडायचे. तर हळदी कुंकू माझं वाहून झालेलं आहे, फुलं मी वाहिलेली आहेत आणि तुपाचा दिवा तर मी सगळ्यात अगोदर लावलेला आहे. आणि कोणतीही पूजा करताना देवघरात सुद्धा अगोदर दिवा लावल्याशिवाय कोणतीच कोणत्याच पूजेला सुरुवात करायची नाही आहे. तर मी अगोदरच दिवा वगैरे लावून ठेवलेला आहे. पार्वती मातेचाच अवतार आहे अन्नपूर्णा देवी आणि ती नेहमी आपलं जे मंदिरामध्ये महादेवाची जी पिंड असते ते पिंड पिंड जिथं आपण ठेवतो त्याच्या शेजारीच आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची देवघरात सुद्धा. तर खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं आणि पूजासुद्धा खूप छान झाली माझी. म्हणजे सारखी मी किचन वट्ट्याकडेच येत होते पाहायला की किती छान दिसतंय आणि त्याच्यात माझ्या मनासारखीसुद्धा मला जशी आवड म्हणजे पाहिजे होती तशी शेगडीसुद्धा मिळाली आणि ती मी घेतली. तर म्हणजे प्रत्येक स्त्रीला कशाचा ना कशाचा आनंद हा असतो. म्हणजे ते छोट्या छोट्या जरी वस्तू असल्या पण ते तिच्या मनासारख्या जर असेल ना तर ती प्रत्येक गोष्टीमध्ये खुश असते. तर छान अशी पूजा झाली माझी. हळदी कुंकू वाहिले मी शेगडीला, स्वस्तिक काढले दोन आणि अक्षत वाहिले आणि आपण गॅस जिथं पेटवतो तिथंसुद्धा मी हळदी कुंकू वाहिले. तर नवीन शेगडी आणली की अशी अशी पूजन तुम्ही नक्की करा, कारण चांगलं असतं केलेलं. आणि आपल्या किचन वाट्याच्या इथं दररोज माझा दिवा असतो तुपाचा, छोटासा का होईना पण दररोज मी दिवा लावत असते. तर तो लावायचा आहे आपण. म्हणजे तुम्ही खरंच बघा, तुम्ही एक महिनाभर तरी लावून पहा किती छान पॉझिटिव्हिटी येते आणि चांगलं असतं ते. तर छान अशी आरती झाली आहे आणि सगळी पूजा ही खूप छान झाली. तर अन्नपूर्णा मातेची जयंती असल्यामुळे मी श्री अन्नपूर्णा देवी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा बोलले आणि तसा अभिषेकसुद्धा केलेला आहे तिथेच. तर तुम्ही पाहू शकता. जशी म्हणजे मला ना खूप आवड आहे की मी देवघरात सुद्धा असं म्हणजे माझ्या मनाला जसं वाटेल तशी मी पूजा करत असते. फक्त मनातला भाव खूप महत्त्वाचा आहे. बाकी तुम्ही तिथे किती काहीही नाही केलं तरी चालेल, पण मनातला जो भाव आहे तो देवापर्यंत पोहोचतोच नक्की. फक्त तो खराखुरा असला पाहिजे. आणि माझी पूजा इथे संपन्न झाली.
तर अन्नपूर्णा देवीचा सुद्धा मंत्र एकशे आठ वेळा रोज म्हणायचा आहे. सगळ्या देवांचं नामस्मरण करायचं आहे आपल्याला. तर अशी शेगडीची पूजा तुम्ही सुद्धा करत असाल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला माझी शेगडी कशी वाटतीये आणि ही माझी पूजा कशी वाटतीये ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मला जशी माहिती आहे, जसं मला वाटते तशी मी पूजा केलेली आहे आणि साधी सिंपल अशी मी पूजा केलेली आहे. तर एक देवीचा मंत्र आहे तो तुम्हाला मी सांगत आहे, तो एकशे आठ वेळा रोज म्हणायचा आहे. तुम्हाला मी स्क्रीनवर सुद्धा दाखवते. तर मंत्र असा आहे की अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षादेहीच पार्वती. तर हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा रोज म्हणायचा आहे. आणि अन्नपूर्णा देवीला नेहमी तांदळात किंवा गव्हामध्ये ठेवायचं आहे. देव म्हणजे देवघरात सुद्धा एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यावरतीच अन्नपूर्णा मातेला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे माझी पूजा इथे संपन्न झालेली आहे. आणि मी दूध नवीन शेगडी असल्यामुळे दूधसुद्धा उकळायला आणलेलं होतं आणि थोडंसं दूध उतू पण मला द्यायचं होतं दूध, तर ते सुद्धा केलं मी. आणि माझ्या मनासारखी पूजासुद्धा झाली, शेगडीसुद्धा मिळाली. तर खूप छान वाटलं, आनंद वाटला. तर तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.